नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमच्या आवडत्या युट्यूब चॅनलवर. आज आपण एक खास बेबी टॉयचा रिव्ह्यू करणार आहोत, Pull and Gear toy. चला तर मग पाहूया या खेळण्याचा कुत्रा आपल्या चिमुकल्यांसाठी किती उपयोगी आहे. चला तर मग आपला शिवम तुम्हाला दाखवेल की हा रंगीबेरंगी कुत्रा कसा दिसतो. तो आता या बॉक्समधनं हा कुत्रा बाहेर काढत आहे. चिमुकला असल्यामुळे काढायला थोडासा जड जात आहे, पण तरीही प्रयत्न त्याचा तो सोडत नाहीये. शेवटी त्याने तो कुत्रा बाहेर काढलाच. हा Pull and Gear Dog म्हणजे एक सुंदर आणि रंगीबेरंगी खेळण्याचा कुत्रा आहे, जो प्लास्टिक मटेरियल पासून बनलेला आहे आणि लहान मुलांसाठी अगदी सुरक्षित आहे. यामध्ये खाली चाके आहेत आणि वर एक दोरी आहे, ज्यामुळे लहान मुलं याला ओढत चालवू शकतात. या कुत्र्याचे छोटे छोटे पार्ट्स आहेत, जसे की तुम्ही बघू शकता त्याचे पाय खूप जॉईंट केलेले आहे आणि चार छान चाके आहेत, त्याच्यामुळे हे कुत्रं छानसं चालतं. मुलांना ओढायला हे खूप सोपं आहे आणि साधं आहे. याची डिझाईन खूपच आकर्षक आहे. वेगवेगळ्या रंगातले पार्ट्स, मोठे डोळ्यांचे साखरसे दिसणारी कुत्र्यांचा फेस आहे. ही सगळं गोष्टी मुलांना खेळण्यासाठी प्रवृत्त करतात. हा टॉय केवळ खेळण्यासाठी नाही तर मुलांच्या बौद्धिक आणि मोटर स्किल वाढवण्यासाठी देखील उपयुक्त आहे. हातापायाचे समन्वय, रंग ओळख हे सगळं खेळता खेळता शिकायला मिळतं. सर्वात चांगली गोष्ट म्हणजे कसलाही बॅटरीची झंझट नाही. हे खेळणे पूर्णपणे मॅ-, मॅन्युअल आहे, ज्यामुळे तुम्हाला त्याला वारंवार चार्ज करायची गरज नाही. याचे फायदे बघायला गेले तर आकर्षक रंग आणि डिझाईन आहे, मजबूत मटेरियल आहे, एज्युकेशनल टच आहे आणि बॅटरीशिवाय चालणारे आहे. या कुत्र्याला दोन मोठे मोठे कान आहे आणि एक छोटीशी शेपूट आहे. एकंदरीत Pull and Gear Dog हे टॉय आपल्या लहानग्यांसाठी एक चांगला पर्याय आहे. शिकताना मजाही आणि मजा करताना शिक्षणही. जर तुम्हाला हे टॉय आवडलं असेल तर खाली डिस्क्रिप्शन मध्ये लिंक दिलेली आहे, तिथून तुम्ही खरेदी करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एक उपयुक्त रिव्ह्यू सह. तोपर्यंत नमस्कार आणि आपल्या छोट्याशा बाळासाठी नेहमी उत्तम पर्याय निवडा.